हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि एकदम मस्त अशी Dahyapasun recipe म्हणजेच Shrikhanda_Chi Recipe. तर त्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेले आहे बघा. इथे मी एक वाटी जे आहे दही घेतलेलं आहे, घट्ट दही आहे हे, जास्त दिवसाचं नाही, 1 किंवा 2 दिवसाचं दही पाहिजे आपल्याला, जास्त आंबट दही नाही पाहिजे. अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, 7-8 काजूचे आणि 7-8 बदामचे तुकडे इथे मी बारीक चॉप करून घेतलेले आहे बघा. तर चला आता आपण श्रीखंड तयार करूया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर मी गाळणी ठेवून घेणार आहे बघा. मोठी गाळणी आहे ही, याच्यावरती मी एक सुती कपडा ठेवून घेणार आहे, सुती कॉटनचा रुमाल ठेवून घेणार आहे बघा. याच्यावरती मी सर्व आपण जी एक वाटी दही घेतलं होतं ते इथे मी टाकून घेणार आहे बघा. एक वाटी दही इथे मी टाकून घेतलेलं आहे. त्याला मी अशा पद्धतीने व्यवस्थित असं गुंडाळून घेणार आहे, जेणेकरून याच्यामधलं जे एक्सेस पाणी आहे, एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. तर अशा पद्धतीने मी हाताने थोडंसं प्रेस करून याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे. आणि हे जे दही जे आहे हे अशाच पद्धतीने ह्या कॉटनच्या रुमालमध्ये असंच बांधून मी ठेवणार आहे बघा. तुम्ही याला लटकवूनसुद्धा ठेवू शकता. आपल्याला झटपट अशी Shrikhanda_Chi Recipe तयार करायची आहे, यासाठी मी इथे हे अशाच पद्धतीने याच्यावरती थोडंसं वजं ठेवून आपण म्हणजे मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे, तुम्ही दुसरं काही पण ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला 10 मिनटं हे ठेवायचं आहे बघा. तर 10 मिनटं झालेले आहे. मी याच्यावरचा खलबत्ता जो आहे काढून घेणार आहे आणि इथे आपण रुमाल जो आहे मोकळा करून घेणार आहोत बघा. इथे आपला चक्का दही जे आहे, घट्ट दही इथे आपल्याला भेटलेलं आहे बघा. ह्याच Dahyapasun आपल्याला श्रीखंड तयार करायचं आहे. हे जे दही आहे हे मी रात्री लावलं होतं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी याचं श्रीखंड बनवते बघा. अशा पद्धतीने फ्रेश दही आहे हे. तर याला व्यवस्थित मी इथे फेटून घेणार आहे, जेणेकरून याच्यातले जे लम्स आहे, गोळे जे आहे ते फुटतील आणि आपल्याला एकदम क्रीमी इथे दही भेटेल बघा. याच्यामध्ये मी पिठी साखर जी आपण अर्धी वाटी घेतली होती ती इथे टाकून घेणार आहोत बघा. आणि त्या पिठी साखरेला सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहेत. तर आपण झटपट अशी Shrikhanda_Chi Recipe बनवतोय, त्यासाठी मी इथे जे दही आहे ते जास्त वेळ बांधून ठेवलेलं नाही, अगदी 10च मिनटे मी इथे 10 ते 15 मिनटं, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं आपण बांधून ठेवलं होतं. तर इथे मी ड्रायफ्रूट्सचे आपण जे काप करून ठेवलेले होते ते इथे थोडेसे काप टाकून घेणार आहे बघा आणि याला व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा जे आहे विलायची पावडर टाकून घेणार आहे बघा. तर इथे छोटा अर्धा चमचा जे आहे मी इथे विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता यालासुद्धा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता झटपट असं इथे आपलं श्रीखंड बनून तयार आहे. एका बाउलमध्ये मी याला काढून घेणार आहे. तर नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारं हे श्रीखंड आहे. तर उन्हाळ्यासाठी स्पेशल चटपटीत असं श्रीखंड, थंड थंड श्रीखंड इथे बनून तयार आहे बघा. याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर तुम्ही सर्व करू शकता, नंतर खाऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.